विटा पोलीस ठाणे हद्दीतील दिनांक नऊ रोजी जुना वासुंबे रोड विटा येथील बंद घराचे कोणी अज्ञाताने घरात प्रवेश करून सोन्याचे दागिने चोरून चोरटा पसार झाला होता. या चोरीच्या घटनेनंतर विटा पोलीस ठाण्यात शुभांगी प्रवीण मोरे यांनी फिर्याद दाखल केली होती. या संदर्भात सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम, विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या आदेशानुसार डीबी पथकास तपासाच्या सूचना विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाणे डीबी पथकाने तपासाची चक्र वेगाने फिरवत दिवसा झालेल्या घरफोडीचा तपास चोवीस तासाच्या आत डीबी पोलीस पथकाने करत विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अंमलदार हे विटा शहरात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरची घरफोडी ही विटा शहरातील दीपक मारुती पाटोळे याने केल्याची माहिती मिळाल्यानंतर सदर संशयित दीपक पाटोळे यास विश्वासात घेऊन या पथकाने कौशल्यपूर्ण तपास करीत सुरुवातीला पाटोळे याने उडवाउडवीची उत्तरं पथकाला दिली. यावेळी पथकाने खाक्यात दाखवताच त्याने घरफोडी केल्याची कबुली दिली. सदर त्यास ताब्यात घेऊन विटा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र कवटेकरसह डीबी पोलीस पथकाने घरफोडी दरम्यान चोरीस गेलेले सोन्याचे दागिने असे जवळपास दोन लाख चोवीस हजार आठशे रुपयांचे दागिने मुद्देमाल हस्तगत करण्यात विटा पोलीस पथकाला यश आले. केवळ चोवीस तासाच्या आत दिवसा झालेल्या घरफोडीचा तपास या दमदार कामगिरी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणेसह पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र कवटेकर सह डीबी पथकातील अंमलदार उत्तम माळी, अमोल कराळे, हेमंत तांबेवाघ, प्रमोद साखरपे, महेश देशमुख, महेश सकपाळ, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे यांनीही दमदार कामगिरी केली. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी या डीबी पथकाचं कौतुक व अभिनंदन केलं.